तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पावसचे श्रीयुत भाऊराव देसाई यांनी लिहिलेली आठवण स्वामीजींच्या सान्निध्यात याचा भाग दुसरा. काल आपण यातल्या पहिल्या तीन आठवणी ऐकल्या, आता ही चौथी आठवण. स्वामी सतत निर्गुणोपासना करीत असतानाही एकोणीसशे चौतीस ते एकोणीसशे चोपन्न म्हणजे सुमारे दोन तप सगुणोपासना करून सगुण निर्गुण कसं एक आहे हे त्यांनी आपल्या कृतीनं आमच्या घरातील देवांची नित्यपूजा करून दाखवून दिलं आणि निर्गुण उपासनेचं अवडंबर वाढवलं नाही हे त्यांनी आपले सद्गुरू गणेशनाथ महाराज यांना अर्पण केलेलं एकोणीसशे बत्तीस सालातील नवरत्नहार या काव्यावरून दिसून येतं. स्वरूपी विश्वरूप देखिले, विश्वरूपी स्वरूप सामावले, स्वरूपा विश्वरूपा आगळे नित्यतत्व. स्वामींना आजार असा काही नव्हता. मुंबईचे सुप्रसिद्ध डॉक्टर गिंडे एकदा पावसला आले असता त्यांना ती बाबांनी स्वामींना तपासावयास सांगितलं. ते खोलीत गेल्यावर स्वामींनीही त्यांना प्रकृती तपासा असं सांगितलं. त्यावर डॉक्टर गिंडे म्हणाले, स्वामीजी तुम्हीच मला तपासलं आहे, मी आपणास काय तपासणार? केवळ भक्तांच्या समाधानासाठी ते औषध घेत असत. डॉक्टरना प्रकृती तपासू देत असत. स्वतः स्वामी अत्यंत व्यवस्थित, मिताहारी, शक्यतो मौन पाळणारे, पथ्यपाणी वेळच्या वेळी काटेकोर पाळणारे होते. ते विदेही अवस्थेत सतत सोहम भावात असत. त्यांच्या देहाला अखेरपर्यंत कंप नव्हता. स्मरणशक्ती तीव्र होती. त्यांनी उपास तपास केले नाहीत, कर्मकांडांचं अवडंबर केलं नाही. मला त्यांचा जास्तीत जास्त सहवास अखेरच्या कालखंडात मिळाला. माझ्या हातून सेवा घडली हे माझं भाग्य. शेवटची दीड दोन वर्ष मी सतत त्यांच्या सान्निध्यात होतो. रात्री त्यांच्या खोलीत मी रोज बाकावर झोपत असे. त्यांची झोप सावध होती. शेवटचं वर्षभर त्यांनी कसलंच औषध घेतलं नाही.
आता ऐकूया ही पाचवी आठवण. स्वामींचं स्वतःचं मोठं घर असताना ते आमच्या घरी का राहिले असं लोक विचारतात. त्याला दोन तीन कारणं आहेत. स्वामींच्या घरी फक्त त्यांच्या मातोश्री होत्या आणि त्या पण वृद्ध, अशक्त, परिवार नव्हता. आजारीपणानंतर स्वामींचं पथ्यपाणी, मिताहार सांभाळावं लागे. आमच्या घरी माणसं पुष्कळ, घर हम रस्त्यावर आणि बाबा देसाई औषधांचे जाणकार. स्वामींचं पथ्यपाणी आमच्या घरी सांभाळलं जाईल. त्यामुळं ते जे एकदा आले ते मग कायमच राहिले. वर्षातून महिना पंधरा दिवस ते स्वतःच्या घरी जात असत. त्यांची साधना, तपस्या अनंत निवासात सर्वत्र गडबड, धांदल, येणाऱ्या जाणाऱ्यांचा राबता, व्यापार टापार चालू असतानाही सतत चालू राहिली. प्रपंचात राहणाऱ्या माणसांना हा एक धडाच आहे. निवांतपणा, एकांत आपणच मिळवायचा असतो. प्रतिकूल परिस्थितीला तोंड देऊन आपला स्वभाव त्याला मिळता जुळता करावयाचा असतो. ठेविले अनंते तैसेची रहावे, चित्ती असो द्यावे समाधान. या संतोक्तीप्रमाणे ओटीवर कितीही माणसं बोलत असली, सारखी येजा चालू असली तरी स्वामींचं मन नेहमी शांत असे. ज्याला बोलवावयाचं, काही सांगावयाचं असेल त्याला ते अचूक बोलावून घेऊन सांगत असत. प्रसन्न मनानं प्रसाद ग्रंथ भेट देत असत. प्रत्येक भक्ताचं अंतरंग जाणून त्याची इच्छा तृप्त करीत असत. ही आहे आता सहावी आठवण. काळाशी एकरूपता. स्वामीजी काळाशी किती एकरूप झाले होते, काळाबरोबर किती समरस झालेले होते, त्याची फार सुंदर आठवण आहे. स्वामींना कोणीही केव्हाही किती वाजले असं विचारलं की ते अचूक वेळ सांगत असत. वेळ विचारली की आपल्या डोळ्यांसमोर घड्याळच दिसतं, घड्याळाचे काटे दिसतात आणि आपणास अचूक वेळ सांगता येते असं ते म्हणत. पण पुढे जेव्हा लोक चमत्कार म्हणून त्यांना वेळ विचारू लागले तेव्हा त्यांनी वेळ सांगणं बंद केलं. आता ही सातवी आठवण.
स्वामी परमहंस स्वरूपात, आत्मबोधात, हंसारूढ स्थितीत सदैव आत्मतृप्त असत. आपला देह त्यांनी पंचमहाभूतांच्याही बाहेर सूक्ष्मतत्वात नेण्यास केव्हापासूनच सुरुवात केली होती. अखेरची सर्व व्यवस्था योजून ठेवली होती. मी म्हणजे देह नव्हे, या देहाचं आकर्षण जसं मला नाही तसं तुम्हालाही कोणाला असू नये अशी त्यांची शिकवण असे. ध्यानयोग हा साधुनी महाशून्याचा जो डोही, गेला बुडुनी देही असुनी तो मद्रूपची होई. मन आवरुनी जीवात्म्याचा परमात्म्याशी योग, असा साधुनी योगी भोगी परमशांती संभोग. श्री स्वामी स्वरूपानंदांच्या कृपाशीर्वादे देसाई कुटुंब आणि परिवाराचं भाग्य उदयाला आलं, उत्कर्षाप्रत पोहोचलं. स्वामींची सेवा अखंडपणे यापुढेही घडत राहो एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना. पावसचे श्रीयुत भाऊराव देसाई यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग दुसरा. उद्या आपण ऐकणार आहात पुण्याचे श्रीयुत भारा वैद्य यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.